मंडळी, नवरात्रामध्ये Mahalaxmi अनेक ठिकाणी बसवल्या जातात, पण Mahalaxmi बसवणं हे योग्य आहे का अयोग्य आहे? शक्यतो Mahalaxmi आपण ज्यावेळेस बसवतो त्या भाद्रपद महिन्यामध्ये बसवतो. ज्यावेळेस दहा दिवसाच्या कालावधीमध्ये गणपती येतात त्याच मधल्या टप्प्यामध्ये महालक्ष्मीचा सण साजरा केला जातो आणि योग्य मुहूर्त तोच असतो. जर आपल्याला काही संकट आलं किंवा आपल्याला सूतक आलं तर अनेक मंडळी नवरात्रीमध्ये Mahalaxmi बसवतात, पण हे ही वेळ अयोग्य आहे. शास्त्र असे सांगते की महालक्ष्मीचं पूजन हे भाद्रपद महिन्यातच व्हावं, नवरात्रीमध्ये नव्हे. एखाद्या वेळेस भाद्रपद महिन्यामध्ये जर आपल्याला अडचण आली, सुतक पडलं किंवा काही कारणामुळे Mahalaxmi बसवायचं राहिलं तर असं काहीच नाही की नवरात्रामध्ये बसवावं. महालक्ष्मीचं पूजन या एखाद्या वर्षी जरी रद्द झालं पण पुढच्या वर्षी मात्र तुम्हाला Mahalaxmi बसवण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे योग्य वेळेस योग्य पूजा झाल्यानंतर ती देवता आपल्याला आशीर्वाद देत असते असं वर्णन आहे. म्हणून शक्यतो नवरात्रामध्ये Mahalaxmi बसवू नये. महालक्ष्मीचं पूजन नसतं. नवरात्रामध्ये फक्त जगदंबेची आराधना असते आणि जगदंबा घटी बसलेली असते. त्यामुळे Mahalaxmi बसवणं हे उचित नाही. भाद्रपद महिन्यामध्येच महालक्ष्मीचं पूजन करावं आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद घ्यावा. अशाच प्रकारच्या नवनवीन mahiti आपल्याला मी देतच राहणार आहे. आपली जर काही शंका असेल, आपले काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आम्ही अवश्य देऊ. जय जगदंबा.